नमस्कार मंडळी, IPLच्या नवीन सामन्याचं LSG versus Punjab Kings यांच्या सामन्याचं अवलोकन करायला आपण आज भेटलेलो आहोत. अतिशय टुकार झालेला सामना, <laughs> वन साइडेड, कालच्यापेक्षा बरा असं म्हणण्यात यावं. LSG मागच्या मॅचमध्ये चांगला परफॉर्मन्स देऊन जिंकून आलेली. त्यांनी दोनपैकी एक मॅच जिंकली होती आणि पंजाब ही दुसरीच मॅच खेळत होती. त्यांना एक आठवड्याचा ब्रेक होता आणि एका आठवड्यानंतर दुसरी मॅच खेळत होते. पण पहिली मॅच त्यांनी धडाकेदार खेळले होते, त्यामुळे कॉन्फिडन्स खूप हाय होता. टॉस नेहमीप्रमाणे पंजाबने जिंकला. मागच्या वेळेस पण तेच जिंकले होते, I think. नाही, मागच्या वेळेस शुभमन गिलने बॅटिंग दिली होती, त्यामुळे ह्यावेळेस ते जिंकले पंजाब आणि त्यांनी पहिल्यांदा गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. LSGची टॉप ऑर्डर खूपच धारदार आहे. त्यांनी धमाकेदार सुरुवात केली होती पहिल्या मॅचमध्ये, पण ते मॅच हारले. दुसऱ्या मॅचमध्ये त्यांच्या टॉप ऑर्डरने त्यांना जिंकून दिलं. आता तिसऱ्या मॅचमध्ये काय होणार असं सगळ्यांना कुतूहल होतंच, पण झाले ते उलटेच. पहिल्या मॅचचा हिरो, पहिल्या आणि दुसऱ्या मॅचचा हिरो मिचेल मार्श हा लवकर आउट झाला. अर्शदीपने त्याची विकेट काढली आणि त्याच्याबरोबरच दुसरी विकेट मार्करमची पण नवीन प्लेअर फर्ग्युसनने काढली. मार्श शून्यावर बाद झाला आणि मार्करम थोडा बहुत खेळला, पण त्याची पॉवर प्लेमध्येच तो आउट झाला. त्याने काही आकर्षक फटके मारले. त्याच्याबरोबर पूरनने पण चांगली फटकेबाजी करत होता, पण मार्करम आउट झाल्यानंतर आलेल्या पंतने जास्त काही केले नाही. त्याची विकेट मॅक्सवेलने काढली. आता ह्याच्यापेक्षा वाईट काय होऊ शकतं पंतसाठी? पंत हा अतिशय गुणी खेळाडू आहे, पण टेस्ट मॅचमध्येच तो चांगला खेळतो. त्याच्या T20 career बद्दल जेवढे कमी बोलावे तेवढेच चांगले. त्याने व्हाईट बॉलमध्ये एवढा काही परफॉर्मन्स दिला नाही. कदाचित टेस्ट मॅचमधली अटॅकिंग फिल्डिंग ही त्याच्यासाठी खूप फायदेशीर ठरली आहे. आणि जशी व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये डिफेन्सिव्ह फिल्डिंग केली की त्याला स्कोर करणं डिफिकल्ट होतं आणि तो कदाचित आपल्यावर खूप प्रेशर घेत असेल. त्यातच त्याला 26 करोडचं टेन्शन ऑलरेडी आहेच आणि त्याचे ओनर पण त्याच्यावर मानगुटीवरच बसलेत, त्यामुळे त्याला स्कोर करणं खूप डिफिकल्ट होत आहे. या अशा मॅचमध्ये त्याचा परफॉर्मन्स येणे गरजेचं होतं. आज त्याला टीमची खूप गरज, त्याच्या टीमला त्याची खूप गरज होती, त्यामुळे त्याने स्कोर करणं गरजेचं होतं. पण आज त्याचा काही जास्त स्कोर झाला नाही आणि तो लवकरच आउट झाला. I think त्याने पूर्ण 3 मॅचमध्ये 25 करोड 25 रन पण नाही केले टोटल. त्याने केलेले 5 बॉलमध्ये 2 रन आणि तो मॅक्सवेलला आउट झाला. शॉर्ट फाईन लेगला कॅच देऊन आउट झाला. पुरन आणि मग नंतर आलेला बदोनी आणि पुरन यांनी चांगली पार्टनरशिप करायचा प्रयत्न केला. पुरन अतिशय चांगल्या फॉर्ममध्ये होता. त्याने ऑरेंज कॅप पण मिळवली होती. I think ती आता चेंज झाली असेल, श्रेयस अय्यरच्या डोक्यावर गेली असेल कदाचित. पण पुरणने चांगले षटकार मारले होते. एका चहालच्या ओव्हरमध्ये त्याने 14-15 रन मारून त्याचं इंटेन्शन क्लिअर केलं होतं. पण पुरण पण लवकरच आउट झाला. त्याच्या विकेट नंतर चहालने एकदम जबरदस्त सेलिब्रेशन केलं. त्याला खूप इम्पॉर्टंट होतं, ती विकेट खूप इम्पॉर्टंट होती, कारण आधीच्या ओव्हरला पूरमने त्याचा चांगलाच समाचार घेतला होता. बदोनी चांगला सेन्सिबल खेळत होता. तो दिल्लीचा कॅप्टन पण आहे आता आणि त्याच्या खेळीवर सगळ्यांचंच लक्ष होतं. तो अतिशय सेन्सिबल केला. त्याने कव्हरवरून एक सिक्स मारली, मस्त अलगद सिक्स मारली. तो एकदम स्टायलिश खेळतो, एकदम पॉकेट साईज आहे, पण त्याच्यामध्ये भरपूर ताकद आहे. त्याच्यानंतर आलेल्या समादने बदोनी बरोबर चांगली पार्टनरशिप केली. त्यांनी काही जबरदस्त रिव्हर्स स्कूप वगैरे करून 33 बॉलमध्ये 41 बदोनी आणि समादने 12 बॉल 27 केले. त्याच्यामुळे LSG कशी तरी सेन्सिबल स्कोअरपर्यंत 171ला 7 असा स्कोअर झाला. मध्ये आलेल्या डेव्हिड मिलरने 2-4 फटके मारले, पण तो काही जास्त वेळ खेळू शकला नाही. त्याला लवकरच मार्को यान्सनने अतिशय मस्त बॉल टाकून short of good length outside off stump edge लागून आउट केले. त्याला आउट केल्यानंतर अब्दुल समादने काही रन केले, पण LSGला म्हणावा तसा 200-250चा स्कोर करता नाही आला. 200 रन तरी पाहिजे होते, कारण त्यांच्याकडे बॉलिंग खूपच टुकार आहे. त्यांच्या बॉलिंगमध्ये एकही फॉरेन प्लेअर नाहीये आणि त्यांनी सगळे फॉरेन प्लेअर हे बॅटिंगमध्येच भरलेले आहेत, कारण त्यांच्याकडे ऑप्शनच नाही. त्यांच्याकडे जे इंडियन बॉलर होते ते सगळे इंजुर्ड आहेत आणि बॉलिंग लाईनअप त्यांची सगळी डिपेंड आहे ती शार्दुल ठाकूरवर. जरी लॉर्ड असला तरी त्या लॉर्डला आज हरवायला त्याचा मुंबईकर श्रेयस अय्यर तयार होता. अर्शदीपच्या बॉलिंगचं बोलायचं तर त्याने खूपच चांगली बॉलिंग केली होती आणि LSGला त्याने रोखण्यात प्रयत्न केला. त्याने 3 विकेट घेतल्या. जरी त्याच्या बॉलिंगला जास्त रन आले असले, तिने ती 4 ओव्हरमध्ये 43 रन केले होते, कारण त्याच्या एका ओव्हरमध्ये अब्दुल समदने चांगलाच समाचार घेतला होता. 4 ओव्हरमध्ये 43 रन देऊन 3 विकेट, याच्यामुळे थोडंसं त्याचं बॉलिंग स्टॅटिस्टिक जरा बरं आहे. त्याच्या फायनल ओव्हरमध्ये खूपच चांगली बॉलिंग केली आणि त्याने रिस्ट्रिक्ट पण केलं LSGला. लॉकी फर्ग्युसनने 3 ओव्हरमध्ये 26 रन देऊन 1 विकेट घेतली. मॅक्सवेलला एक पंतची विकेट मिळाली, ती खूपच इम्पॉर्टंट होती. मार्को यान्सनने डेव्हिड मिलरला आउट केलं, त्याच्यामुळे 10-15 रन कमी झाले. आणि सगळ्यात महत्वाची विकेट चहलने घेतली पुरणला आउट करून. तो खूपच फॉर्ममध्ये आहे, त्याचा 50-60चा रन ॲव्हरेज असेल T20 मध्ये गेल्या एका वर्षात आणि तो लीगमध्ये खूपच चांगला खेळतो, जरी वेस्ट इंडिजसाठी खेळत नसला तरी. <laughs> आणि या सगळ्याचं श्रेय जातं चाहलला. चाहलने एकच विकेट घेतली आणि त्याला सबस्टिट्यूट पण करण्यात आलं. त्याचा फायदा पंजाबला नक्कीच झाला. पंजाबने बऱ्यापैकी 171 रनमध्ये रिस्ट्रिक्ट केलं होतं. पंजाबची बॅटिंग लाईनअप पण खूप मोठी होती, त्यामुळे हा स्कोर त्यांना जास्त डिफिकल्ट होणार नाही असे वाटलेच होते. आता वळूया PBKSच्या बॅटिंग लाईनअपवर. PBKS म्हणजे पंजाब किंग्स यांनी नाव बदलून बरीच वर्ष झाले, पण आज खरे ते पंजाब किंग्स सारखे खेळले. प्रभसिमरन सिंग हा एक अतिशय गुणी खेळाडू आहे असं सचिनने एकदा म्हटले होते त्याच्या एका चौकारावर, स्क्वेअर कटवर. पण तेव्हापासून त्याला काही फॉर्म एका दोन मॅचमध्येच, IPLच्या 14 मॅचमध्ये एक दोनच पारायचं खेळतो. आता ही एक इनिंग खेळल्यामुळे त्याला वाटत नाही आता पुढच्या 4-5 सामन्यामध्ये काही स्कोअर करता येईल. पण त्याने केलेल्या अतिशय उत्कृष्ट कामगिरीमुळे पंजाबला हा सामना खूपच इझी झाला. पहिल्या 6 ओव्हरमध्ये त्यांच्या प्रियांश आर्याची विकेट लवकर गेली, पण प्रभसिमरनने सुरुवातीपासूनच शार्दुल ठाकूर हा त्यांचा सगळ्यात महत्वाचा गोलंदाज यालाच धारेवर घेतला. त्याला 3 ओव्हरमध्ये 39 रन मारलेत आणि प्रभसिमरनने त्याच्या पहिल्या ओव्हरमध्ये चांगली धुलाई केली होती, त्यामुळे पंतने त्याला बाजूला केले होते आणि तेच त्याच्या पथ्यावर पडले. प्रभसिमरनने 34 बॉलमध्ये 69 रन केले आणि त्याचा कॅच पण अतिशय अप्रतिम कॅच पकडला. बाउंड्री लाईनवर जम्प करत त्यांचा लखनौचा बॅट्समन आयुष बदोनीने झेलला आणि आतमध्ये फेकला, तो रवी विष्णोईने डाईव्ह मारत पकडला. हा अतिशय उत्कृष्ट कॅच होता. I think या IPL मधला one of the best catch होता. त्याच कॅचने प्रभसिमरनची खेळी तोकडी पडली, नाही तर आज त्यांनी सेंचुरी नक्कीच मारली होती असती. प्रभसिमरनच्या या वेगवान खेळीने मॅचमध्ये तसा काही जास्त दम राहिला नव्हता. बॉल टू बॉल रन पाहिजे होते, म्हणजे 6च्या रन रेटने रन करायचे होते. तेव्हा आला खेळायला नेहाल वढेरा. पॉन्टिंगच्या आणि श्रेयस अय्यरच्या कॅप्टनशी आणि पॉन्टिंगच्या कोचिंगचं याला श्रेय दिलं पाहिजे. नेहाल वढेरा हा मुंबईकडून आलेला प्लेअर, त्याला मागच्या मॅचमध्ये 2 मॅचमध्ये काही बॅटिंग मिळाली नव्हती आणि यावेळेस त्याला बॅटिंग चांगली करता यावी आणि नेट रन रेट पण चांगला वाढावा याचं दोन्ही करण्याचं ध्येय पंजाब किंग्सने आटपलं आहे आणि त्याचं श्रेय दोन्ही कॅप्टन आणि कोचला दिलं पाहिजे. त्या नेहाल वढेराने आल्या आल्या चौकार षटकाराची धुलाई सुरू केली आणि 25 बॉलमध्ये 43 रन केले. असे वाटले की त्याच्या या षटकारामुळे, चौकार षटकारांमुळे श्रेयस अय्यरला काय 50 करता येणार नाही, पण तो हार्दिक पांड्या नाहीये. त्याने श्रेयस अय्यरला एक शेवटच्या बॉलला रन न काढल्यामुळे 12, I think 15-16व्या ओव्हरच्या शेवटच्या बॉलला एक रन नाही काढला, त्यामुळे 17व्या ओव्हरपर्यंत मॅच गेली आणि टाइम आउट पण घेण्यात आला. या सगळ्याचा फायदा श्रेयस अय्यरला झाला. त्याच्या नेक्स्ट ओव्हरमध्ये अब्दुल समादला त्याने 6 मारून हाफ सेंचुरी कंप्लीट केली. त्या दोघांनी केलेल्या पार्टनरशिपने I think त्यांनी एकंदरीत किती रनची पार्टनरशिप केली, 63 67 रनची पार्टनरशिप केली 37 रन 37 बॉलमध्ये. या सगळ्याचा फायदा पंजाब किंग्सला झाला आणि आता ते नंबर 2 ला पोहोचलेत. काय पॉइंट टेबल झालंय. RCB आणि पंजाब गेल्या 18 वर्षापासून एकही ट्रॉफी न जिंकणारे आता पहिल्या आणि दुसऱ्या पोझिशनला आहेत. दोघांचेही रन रेट अतिशय उत्तम आहेत, त्यांना याचा फायदा नक्कीच होईल. अय्यरसाठी म्हणायचं झालं तर अय्यरचा फॉर्म खूपच अप्रतिम आहे. त्याने डोमेस्टिक टुर्नामेंटमध्ये खूपच चांगली खेळी केली आहे आणि ह्याचा फायदा त्याला होतोय. डोमेस्टिक क्रिकेटमध्ये जे खेळाडू चांगले करतात, जे इंटरनॅशनल मधून जातात, डोमेस्टिकमध्ये चांगला परफॉर्मन्स करतात, त्यांच्यासाठी हे खूप महत्वाचं आहे. आणि याचा फायदा अय्यरला कॅप्टन्सी करताना सुद्धा होतो आणि खेळताना सुद्धा त्याला कॉन्फिडन्स आहे. त्याचा शॉर्ट बॉलवर रन करण्याचं तंत्र पण त्याला शिकता आलंय आणि त्याचा उपयोग त्याला चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये झाला, डोमेस्टिक T20 tournament मध्ये झाला, वन डे मध्ये पण त्याने चांगले स्कोअर केले आणि आता त्याला IPL मध्ये त्याचा फायदा होतोय. त्याच्या या 50ने त्याला I think orange shake दिली असावी. मला बघायला लागेल एकंदरीत किती स्कोअर केलाय टोटल, पण त्याने जबरदस्त खेळी केली. पहिल्या इनिंगमध्ये, पहिल्या मॅचमध्ये 97 not out आणि आज पण not out, म्हणजे मॅच फिनिश करण्याचं तंत्र त्याने विराट कोहलीकडून नक्कीच घेतलंय. या सगळ्याचा फायदा पंजाबला झालेला आहे आणि बघूया आता पंजाब नक्की माझ्या अनालिसिस प्रमाणे टॉप 2 ची टीम होते का. त्यांच्याकडे जबरदस्त बॅटिंग लाईनअप आहे, 7-8 बॅट्समन आहेत आणि 7-8 बॉलर पण आहेत. अशा रीतीने बॉलिंग आणि बॅटिंगमध्ये तुल्यबळ असणारी टीम ही पंजाबच आहे. I think त्याच्यानंतर जवळपास येणारी कुठली टीम असेल तर SRH, पण त्यांच्या बॉलिंगमध्ये एवढा दम नाही आणि पंजाबमध्ये जबरदस्त बॉलिंगचा दम आहे, त्यामुळे पंजाबला नेहमी उजवं ठरवलं जाईल. ते जर का त्यांच्या कॉम्पिटिशनमध्ये चांगल्या त्यांच्या कुवतीप्रमाणे खेळले तर नक्कीच टॉप 2 ची टीम होऊ शकते. हे खूपच अर्ली होईल, दोनच मॅचेस झाल्यात, पण let see Punjab will follow their history or they will create their own history. LSGच्या bowling बद्दल बोलण्यासारखं काही राहिलं नाही. त्यांनी भरपूर रन दिलेत. फक्त एक दिग्वेश सिंग राठी हा एक कॅरम बॉल बॉलर आहे आणि त्याने 4 ओव्हरमध्ये 30 रन देऊन 2 विकेट घेतल्या, बट बाकीच्या सगळ्या बॉलर्सना 10 आणि 14च्या रन रेटने मारलाय. रवी बिश्नोई हा त्यांचा फेमस एक one of the best bowler, पण त्याला पण LSG त्याला पण 3 ओव्हरमध्ये 43 रन मारून चांगलीच कत्तल करण्यात आली आहे. त्याच्या बॉलिंगची कत्तलच झाली आहे. प्लेअर ऑफ the match म्हणायचं असेल तर प्रभसिमरन. प्रभसिमरन एक ना दोन मॅच जिंकून देतोच पंजाबला. तर ही एक मॅच झालेली आहे. आता एका मॅचची तारीख कधी येणार हे लवकरच कळेल. त्याचा फॉर्म हा जरी चांगला वाटत असला तरी तो कधीही फॉर्ममध्ये आउट ऑफ फॉर्म जाऊ शकतो. त्याला रिटर्न करण्यात, प्रभसिमरनला रिटर्न करण्यात पंजाबने काहीतरी डोकं चालवलंय. त्यांना एक विकेट किपर आणि तुल्ला बॅट्समन मिळालाय. त्याच्या 10-12 बॉलच्या खेळीने पण मॅच चेंज होऊ शकते आणि तो असाच परफॉर्म करावा असं पंजाबला नेहमीच वाटत राहील. अशा रीतीने आजच्या मॅचमध्ये खूपच रंगतदार नाही झाली, बट कालच्यापेक्षा बेटर होती आणि <laughs> अतिशय टुकार पण नाही झाली, कारण कालच्यापेक्षा स्कोअर जरा जास्त होता. असे आजच्या मॅच नंतर असं झालंय की RCB आणि पंजाब दोघेही टॉप 2 मध्ये, टेबलमध्ये टॉप 2 आलेले आहेत आणि याचा फायदा IPLच्या टॉप पॉईंट टेबलवर नक्की झाला आहे. मुंबई मॅच न खेळता 5व्या पोझिशनला पोहोचली आहे. काल ती 6व्या पोझिशनला होती, आज 5व्या पोझिशनला पोहोचली आहे. आणि उद्या आहे match RCB versus Gujarat Kings, Gujarat Titans. तर उद्याची मॅच नक्की बघा आणि माझ्या व्हिडिओला पण लाईक अँड सबस्क्राईब करा. तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच मला फीडबॅक द्या, आवडलं नसेल तर जरूर द्या आणि मला इम्प्रूव्ह करण्याचा चान्स द्या. Thank you.